ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथील प्रियंका खोत यांची लेफ्टनंट पदी निवड. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील खोतनगरमधील शहीद जवान निलेश खोत यांच्या वीरपत्नी प्रियांका खोत यांची इंडियन आर्मीच्या लेफ्टनंटपदी निवड झाल्याने त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
तारदाळ गावातील जवान निलेश खोत हे सेवा बजावत असताना 9 नोव्हेंबर 2022 रोजी शहीद झाले आणि तारदाळ गावाबरोबरच पंचक्रोशीमध्ये शोककळा पसरली होती. निलेश खोत हे शहीद झाल्यानंतर एक महिन्यातच प्रियांका खोत यांनी आर्मी जॉईन करण्याचा निर्धार केला आणि तयारीला लागल्या. आज निलेश खोत शहीद होऊन जवळपास 1.5 वर्ष झालं. एवढ्या कमी कालावधीतच वीरपत्नी श्रीमती प्रियांका निलेश खोत यांची इंडियन आर्मीमध्ये लेफ्टनंटपदी निवड झाली. त्यांच्या या यशामुळे निलेश खोत यांची राहिलेली देशसेवा नक्कीच पूर्ण होईल. त्यांच्या या यशाबद्दल जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले, सरपंच पल्लवी पवार, विशाल कुंभार, संतोष भोरे, श्याम आठवले, गजानन नलगे, विनोद कोराणे, संजय चोपडे, डॉक्टर संदीप खोत, महेश पाटील, दीपक पवार, रमेश नर्मदे, अकबर करडी, बबलू कोळी, उमेश विभूते, सुरेश पवार, विनायक महाजन, सुवर्णा दाते, राणी माने, जीवन माने यांच्यासह अनेक संस्थांचे पदाधिकारी यांच्या हस्ते श्रीमती प्रियांका खोत यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी एक भावनिक वातावरण तयार झालं होतं. महानकार्य न्यूजसाठी बसकोंडा कडेमणी, तारदाळ.